ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar news channel subscribe करा.
लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकत्रित मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय संजयरावजी जगताप, माननीय प्रवीणजी गायकवाड, तालुक्याचे काँग्रेसचे अध्यक्ष, राष्ट्रवादीचे अध्यक्ष, सर्वच सन्माननीय व्यासपीठ उपस्थित पुरंदर तालुक्यातील दोन्ही पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, खूप वेळ आपण सभा ऐकताय आणि ह्यामध्ये नियोजनाची बैठक आहे, त्यामुळं मी आपला अधिकचा काही वेळ घेणार नाही. पण आता सगळेच जण जर एकत्र आले तर आता जसा टेकावडे साहेबांनी सांगितलं की पन्नास हजाराचं लीड सुप्रियाताईंना पुरंदर तालुक्यात मिळवायला काहीच कुठली अडचण येईल असं मला तरी या ठिकाणी वाटत नाही. फक्त एक मनापासून एकत्र सगळे आलेलं हे चित्र आता पाहायला मिळालं पाहिजे. पण एकूणच सर्वच काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या लोकांची भाषणं जर ऐकली तर प्रत्येक जण तळमळीनं बोलतोय असं साधारणतः चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. मी मनापासून आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो की खऱ्या अर्थानं संसद रत्न असलेल्या आपल्या खासदार सुप्रियाताई यांच्याशी यांच्या पाठीशी उभ्या राहण्याच्या दृष्टीनं आज हे खऱ्या अर्थानं मनोमिलनाचा जो मेळावा या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे आणि मनापासून अंतःकरणापासून आपण या ठिकाणी एकत्र येऊन बोलताय. मी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं इथं उपस्थित सर्व काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं मनापासूनचा आभार मानतो. अपरिहार्यता असते त्यामुळे आघाडी होते. आज देशभरामध्ये आपण जर गेली पंधरा वीस वर्षाच्या काळामध्ये जर पाहिलं तर एक पक्ष असा कोणताही स्वतःच्या ताकदीवरती सत्तेमध्ये येत नाही अशी स्थिती देशात पण आहे, महाराष्ट्रात पण आहे. त्यामुळे आघाडी काँग्रेस राष्ट्रवादीची आणि पलीकडे भाजप शिवसेनेची सुद्धा युती होताना आपण पाहतोय. पण ही आता अपरिहार्यता आहे. आज इथं आपल्या काँग्रेस जनांना असं वाटतं की तर राष्ट्रवादीचं घड्याळ चालवायचं आहे, उद्या आमचं काय? परंतु मला आपल्याला सांगायचं आहे की इथं अठरावीस सीटच फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढते.
तर बाकीच्या सगळ्या सीटवरती काँग्रेसचं सहकार्य या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते. त्याचबरोबर उद्या दोनशे बहात्तरचा जादुई आकडा जर गाठायचा असेल तर त्या ठिकाणी जे निवडून येणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार आहेत त्यांची सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला गरज लागणार आहे. जर उद्या आपल्याला राहुल गांधींना जर पंतप्रधान करायचं असेल तर एक एक खासदार जो काँग्रेस राष्ट्रवादीचा आहे तो इथून निवडून गेला पाहिजे. त्यांचं असलेलं पंतप्रधान पदाचे पायरी एक जवळ आपल्याला त्या ठिकाणी त्यांचं पंतप्रधान पद आपल्याला नेता येईल. त्यामुळं काँग्रेस जनांना मला या ठिकाणी सांगायचं आहे, आज आपण सहकार्य करताय सुप्रियाताईंना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला, पण तितकाच पद्धतीचं सहकार्य उद्या लोकसभेमध्ये दिल्लीमध्ये आपल्याला निश्चित पद्धतीने होणार आहे. कारण या देशाचं सगळ्या विरोधकांची मोठ एकत्र बांधण्याचं सामर्थ्य या देशामध्ये एक नेतृत्वाचं आहे, ते नेतृत्व म्हणजे आदरणीय पवार साहेब आहेत. लोकांना या जाहिरातीच्या द्वारे सगळ्यांना वाटतं की हे मोदी सरकार परत येते की काय, पण आपल्याला तेवीस मे नंतर पाहायला मिळेल. नंतरच्या चार पाच दिवसामध्ये जे चित्र तुम्हाला बघायला मिळेल ते निश्चित पद्धतीने या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादी आणि या असलेल्या सगळ्या महाआघाडीचं या ठिकाणी सरकार आपल्याला आलेलं पाहायला मिळेल. मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, अजून दोन लोकांची भाषणं आहेत. फक्त मला या ठिकाणी आवर्जून एक गोष्टीचा उल्लेख करायचा आहे. भाषणं एवढी जोरजोरात झाली आहे, कार्यकर्त्याला समजली आहे, पण या सभेकडं आमच्या विरोधकांचं किती बारकाईने लक्ष असेल या विषयाची आपल्याला माहिती आहे. काय कोण काय काय बोलतंय बरोबर लक्ष ठेवून इथं मोबाईल सुद्धा ऑन करून काही लोक ऐकत असतील. मग आता विरोधकांना तर तुम्ही जागा केलं म्हणजे साप सापाच्या शेपटीवर तिथं पाय दिला अशी सगळ्यांची भाषणं झाली. आणि मग भाषणं झाली, आता सगळे निघून गेल्यानंतर आता इथं सगळ्यांची चर्चा एकच ऐकत होतो की नियोजन करा, नियोजन करा. मी तर आतापर्यंत असं म्हणत होतो की नियोजन शंभर टक्के झालं आणि सगळे आपल्या आपल्या पद्धतीनं बूथवरती काम करतात झेंडे पाटील, मला असं वाटत होतं. अजून जर नियोजनच करायचं असेल तर मग हे एवढी मोठमोठी आक्रमक भाषणं करून समोरच्याला जागा करून त्याला चिडीला घालून आपण जर घाण राहिलो तर ही सगळी भाषणं हवेत फिरतील.
त्यामुळं मला आपल्या सर्वच स्टेजवरच्या मंडळींना कार्यकर्त्यांना सांगायचंय की फार काही त्रास करून घेऊ नका. कडक उन्हाळा आहे, सकाळचे दोन तीन तास, दुपारची विश्रांती, आपला स्वतःचा कामधंदा, आणि संध्याकाळचे चार पाच नंतर नऊ दहा वाजेपर्यंत अशा पद्धतीचा वेळ द्या. कुठलंही काम करताना आनंदात करा. जसं घरचं काम आनंदात करतो तसं हे एक आनंद आहे. शेवटी भारतीय समाज हा उत्सवप्रिय समाज, लोकशाहीचा एक उत्सव म्हणजे ही निवडणूक. त्यामुळे हा उत्सव सुद्धा आनंदामध्ये साजरा करू. ताणतणाव, त्रागा त्रागा, राग राग कशाला पाहिजे, नको. त्यामुळे आनंदामध्ये ही निवडणूक आपण साजरी करू. एवढी मोठी ताकद आता एकत्र आलेली आहे, तर फक्त आपण आपला बूथ सांभाळावा. व्यासपीठावर उपस्थित आमचे असलेले प्रमुख सगळे नेते मंडळी ज्या बूथवरती राहतात त्या बूथचा आधी पहिला माझा बूथ कसा मी प्लस करेन यासाठीचा प्रयत्न ते आधी करतील, मग तालुक्याचं, जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं सगळं राजकारण करतील. आता इथं सभेला गेलो, तिथं मिटिंगला, पदयात्रेला गेलो, इकडे गेलो आणि बूथ मोकळा पडला आणि ते बूथवरती समोरच्या लोकांनी तुमचा बूथच जर गिळून टाकला तर नंतर ती बूथची यादी पुढे येते. मग मोठमोठ्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी अजितदादा कशा पद्धतीनं उलट तपासणी घेतील आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं मी जिथं जातोय तिथं राजकीय भाषणापेक्षा माझा आग्रह कार्यकर्त्यांना हा राहतोय की बूथ बूथच्या विषयासाठी महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब जसे झाले तसे त्यांनी बूथसाठीचा आग्रह इतका धरलाय, बूथवरती प्रमुख नेमले गेलेले आहेत. तर मी दोन्ही अध्यक्षांना, मान्य पोमण साहेबांना आणि मान्य झेंडे पाटलांना आवाहन करीन की आता दोन्ही पक्षाच्या लोकांचे बूथचे सदस्य हे तयार आहेत, फक्त त्यांची आता नियोजन करण्याची गरज आहे. प्रत्येक पंचायत समिती गण तुमच्याकडे आठ गण आहेत, आठ गणामध्ये आठ टीम तुम्ही तयार करा. त्या स्थानिक पातळीवरच्या त्या पंचायत समिती गणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या त्या टीम असतील आणि त्या टीम एकाच दिवशी आठ ठिकाणी ते कामाला सुरुवात करतील. आज जर उद्या जर नियोजन झालं तर परवा दिवशीपासून करतील किंवा उद्या संध्याकाळी सुरुवात करतील. परवानग्या बिरवानग्या बऱ्याच गोष्टी आहेत, ते निवडणूक आयोगाचं बारकाईने सगळा अभ्यास करा. आता कालचं एक सकाळचं उदाहरण सांगतो, कुठेही झेंडा नाही, स्टिकर नाही, गाडी अडवली, गाडीत चारच फक्त हँडबिल होती तरी गुन्हा दाखल झाला.
विचित्र पद्धतीचे कायदे तयार झाले, त्यामुळं निष्कर्ष ह्याचा कुठंतरी मध्यवर्ती कार्यालय ह्याचा अभ्यास वगैरे करणारी चार दोन लोक, ऑफिस सांभाळणारी प्रोफेशनल लोक आणून ठेवा. आणि ह्या आठ गणामध्ये जेव्हा तुमचा प्रत्येक त्या गणामधली पाच दहा लोक काँग्रेस, राष्ट्रवादी आणि मित्र पक्ष सुद्धा आपल्याकडे भरपूर आहेत, या सगळ्यांना विश्वासात घेऊन तिथं दहा बारा प्रमुख लोकांची टीम तयार करून ही प्रमुख लोक प्रत्येक बूथवरती जातील. गाव भेट दौरा तर कराच करा, पण एका गावामध्ये जर चार बूथ असतील तर चार स्वतंत्र बैठका घ्या. जितकं म्हणून बूथवरती मायक्रो प्लॅनिंग तुम्ही कराल तितकं तुम्हाला यश हे अधिक चांगल्या पद्धतीने मिळवता येईल. आणि मग ती जी काही पंचायत समिती गणाची जी प्रमुख लोक आहेत ते आपला बूथचा दौरा आखतील आणि एक कोर कमिटी अशी करा पंधरा वीस पंचवीस लोकांची, जी तालुक्याची कोर कमिटी आहे की या तालुक्याच्या कोर कमिटीनं ह्या सगळ्या गोष्टीवरती लक्ष द्यायचं. दोन शहर आहेत, जेजुरी, सासवड, या शहरामध्ये सुद्धा प्रत्येक प्रभाग वाईज, वार्ड वाईज तिथल्याही बूथवरती जाण्याचं काम आपण करण्यासाठी तिथं सुद्धा त्याच पद्धतीचं नियोजन करा. प्रभाग वाईज चार एक दहा दहा लोक निवडा आणि त्या पद्धतीनं त्या प्रभागातल्या बूथवरती त्यांनी बसू द्या. भाषणापेक्षा तिथं बसून नियोजन, बाहेरगावचं मतदान कुठे आहे ते शोधा, लिहायला सुरुवात करा. मायक्रो प्लॅनिंग काय असतं बूथच्या विषयावरती आपल्याला सांगायची गरज नाही. हे सगळं नियोजन, उन्हाळ्याचे दिवस, सुट्टीचे दिवस, कोण बाहेरगावी जायचं प्लॅन करतोय, त्या घराशी जर संपर्क असला तर तुम्हाला तो प्लॅन कळेल त्यांचा की ते बाहेरगावी जाणार आहेत, दहा मते आहेत, बाहेरगावी जाणार आहेत. आग्रह करा. त्या बूथवरचा सदस्य जर त्याला आग्रह करू लागला, नका जाऊ काका, नका जाऊ मामाराव, तेवढं मतदान करून जाणार, असं जर रोज त्या घरामध्ये जाऊन जर आग्रह करायला लागला तर ते घर सुद्धा त्यांचा प्लॅन बदलतील, आपल्याला सुप्रियाताईला मतदान करून मग ते परत त्या ठिकाणी बाहेर जातील. अशा पद्धतीचं बूथवरचं नियोजन हे पंचायत समिती गणवाईज होत असताना तालुक्याचा एकत्रित दौरा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांचा सगळ्या गावागावात जर होत गेला तर गावातल्या या तालुक्यातल्या समाजाचा एक कॉन्फिडन्स वाढेल. समाज म्हणेल अरे वा, हे सगळे आता मनापासून एकत्र आलेत, एक संघ आलेत आणि त्यामुळं सगळे एकत्रितपणे चाललेत. आणि या पद्धतीचा मेसेज लोकांमध्ये जाऊ द्यात. तुम्ही फक्त हा मेसेज पाठवा, बघा समाजाची रिॲक्शन कशी येते. ऍक्शनला रिॲक्शन हा निसर्गाचा नियम आहे. स्वाभाविकपणे तुमची ऍक्शन समाजाला आवडेल, त्यांची रिॲक्शन इतकी जबरदस्त येईल. तुम्ही टेकावडे साहेब पन्नास हजार मताचं बोलला, मी तुम्हाला सांगतो पंच्याहत्तर हजार मताच्या वरती तुम्हाला लीड या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही.
भाजप सेनेने काय केलंय काय नाही केलंय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी त्या तपशिलात जाणार नाही. तुमचा इथला नेता तर इतका वाचाळवीर आहे, त्याच्याविषयी बोलण्याची आमची इच्छाच नाही, कारण त्या त्या पद्धतीचं बोलल्याशिवाय त्यांना कोणी विचारणारच नाही. त्यांच्या पक्षामध्ये इथं पवार साहेबांवरती बोला, पवार कुटुंबावरती बोला, मग तिथं त्यांचं ते तिथं त्यांचं मीटर वाढतं, अशा पद्धतीचं काम आहे म्हणून ते बोलतात, सबंध लोकप्रिय लोकप्रियतेसाठी बोलतात. पण त्यांच्या बोलण्याकडं आणि त्यांच्या त्यांचा विषय घेऊन त्यांचं नाव घेऊन त्यांना मोठं करण्यापेक्षा आम्ही काय काय काम केलं हे सांगण्याजोगं खूप काही आहे. त्यामुळे बघा, पाच वर्षामध्ये भाजप शिवसेनेचं सरकार केंद्रात राज्यात भाजप शिवसेनेच्या लोकांनी काय काय या ठिकाणी उभं केलं तुम्ही बघा, आणि काँग्रेसने काय केलं म्हणून विचारता. आज हा जो सगळा जो या देशाचा जो काही विकास जो तुम्हाला दिसतो, अवकाशात दिसतो, पृथ्वीवरती दिसतो, या भारतामध्ये सर्वत्र दिसतो, हा विकास करण्याला कारणीभूत जर कोण असेल तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लोक आहेत. आणि एवढ्यावरतीच ही मंडळी थांबली नाही तर गावागावामध्ये सहकाराच्या माध्यमातून समाज उभारणीचं, राष्ट्र उभारणीचं काम त्यांनी केलं. इथल्या गोरगरीब लोकांना खऱ्या अर्थानं कुठलंही सरकार आलं तर त्या ठिकाणी त्याचा आर्थिक स्तर हा उंचवण्याचं काम कुठलं सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणावरती करत नाही, पण सहकाराच्या माध्यमातून मग बँका असतील, कारखाने असतील, विविध सहकारी संस्था असतील, या सगळ्या माध्यमातून जो असलेला सामान्य गोरगरीब माणसाला उभं करण्याचं काम जर या महाराष्ट्रात जर कुणी केलं असेल, या देशात जर कुणी केलं असेल तर ते काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. त्यामुळं समाजातला आर्थिक स्तर हा जर उंचावला तर आम्ही उंचावलेला आहे. त्यामुळं सत्ता तुमची जरी आली तर तुम्ही काही यामध्ये बदल करू शकलेला नाही. अहो आम्हाला सोडा, पण भाजप सेनेच्या कुठल्या कार्यकर्त्याला कुठली सहकारी संस्था काढून दिली आणि त्यातून तुम्ही त्या शहराचं जीवनमान, त्या तालुक्याचं जीवनमान बदललं असं महाराष्ट्रात तुम्हाला एकाही ठिकाणी सांगता येणार नाही. पण या महाराष्ट्रातली सहकाराची चळवळ ही मोडीत कशी काढता येईल यासाठी प्रामाणिकपणे काम करणारे हे भाजप सेनेची लोक तुमच्या आमच्या असलेल्या प्रपंचाला हात घालायला आज ही लोक पाहतायत. यांना या ठिकाणून दूर केल्याशिवाय तुम्हाला आम्हाला येणाऱ्या काळामध्ये चांगले दिवस येणार नाहीत. यासाठी म्हणून मतदान करा. वैचारिक बैठक असल्याशिवाय माणसं तयार होत नाही. आम्ही सांगतोय म्हणून मतदान असं नाही, आम्ही काहीतरी लॉजिकली बोलतोय, तुम्हाला पटवून देतोय की हे का करणं आवश्यक आहे. हे जर तुम्हाला मनोमन पटलं तर तुम्ही सुद्धा समाजाला पटवायचं काम करता. आजपर्यंत आम्ही कार्यकर्त्यांनाच एकत्र गोळा करतो आणि कार्यकर्त्यांना भाषण देऊन देऊन ठोकून ठोकून सांगतो, पण कार्यकर्ता समाजापर्यंत जातोय की नाही मला माहिती नाही. आजही तेच आहे, इथं कार्यकर्तेच आहे.
आता ह्या कार्यकर्त्यांनी बूथवरती जाऊन जे जे तुम्ही ऐकलं ते ते मोडकं तोडकं कसं का होईना त्या समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे, समाजाचं मन वळवलं पाहिजे. हे मतपरिवर्तन समाजाचं झालं तर सत्तेतलं परिवर्तन हे निश्चित पद्धतीने होतं, आपल्याला अपेक्षित असलेलं यश येतं. त्यामुळं कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आता पुढारी पुढारी एकत्र जमण्यापेक्षा सर्वच पुढाऱ्यांनी आता मतदारांच्याकडे जावं आणि येणाऱ्या पंधरा वीस दिवसामध्ये मतदारांचं मतपरिवर्तन करावं. अशासाठी म्हणून बूथ रचना, यासाठी म्हणून बूथवरती काम करणं, यासाठी म्हणून सर्वच लोकांना आग्रह धरतो की मी जिथं काम करतो, मी जिथं राहतो त्या बूथवर ते बूथ चांगल्या पद्धतीनं मी कसं मतदान मिळवेल यासाठी मग प्रयत्न करूयात. मग मी सांगेन मला इथं एक ह्यांचा फोन पाहिजे, यांनी इथं येऊन गेलं पाहिजे, त्यांनी यांना सांगितलं पाहिजे. असा पद्धतीचा बारकाईनं अभ्यास जेव्हा बूथचा होईल तर दहा लोक जर बूथवरती काम करायला गेली तर प्रत्येकाच्या वाट्याला तीस पस्तीस कुटुंब येतील, तीस पस्तीस घरं येतील. या तीस पस्तीस घरामध्ये काय असलं पाहिजे, काय नसलं पाहिजे, काय तिथं अडचण आहे, मतदानाला त्यांना रिक्षाने न्यायचं आहे का जीपने न्यायचं आहे आणि परत कसं आणून सोडायचं आहे, इतकं सगळं प्लॅनिंग या चार पा आठ दहा दिवसामध्ये आपण करावं अशा पद्धतीचं आपल्याला आवाहन करतो. आणि मान्य संजयराव जगताप, तुमचं आणि तुमच्या सर्व असलेल्या कार्यकर्त्यांचं, मी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो. मी जिल्ह्यामध्ये फिरत असताना संजयराव, आम्ही सगळ्या जिल्हाभर बहुतेक सगळ्या तालुक्यामध्ये आम्ही गेलो, अजून दोन चार तालुक्यामध्ये जायचं एक दोन दिवसामध्ये राहिलेलं आहे. पण अशाच पद्धतीनं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं खऱ्या अर्थानं मनोमिलन होतंय. त्याचं कारण संजयराव जगतापांना त्याचं श्रेय द्यावं लागेल, कारण त्यांनी मनापासून हे या ठिकाणी मनापासून ते या प्रयत्नामध्ये आहेत. वरवरनं तो प्रयत्न मला दिसत नाही. जे काही असेल तर तोंडावर बोलण्याची माझी पण एक सवय आहे, म्हणजे तुमच्या तालुक्यात आलोय म्हणून मी त्यांच्यासारखं बोलतोय असं मुळीच नाही, पण मला जे जाणवलं गेल्या आठ दिवसामध्ये आम्ही जे तालुक्यात सगळ्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जाताना मला जे जाणवलं त्या अंतःकरणापासून त्यांचा प्रयत्न आहे की खऱ्या अर्थानं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र यावी आणि या जिल्ह्यामधली चारही सीट प्रचंड बहुमताने निवडून यावीत यासाठीचा प्रयत्न ते करतायत. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी या ठिकाणी मनापासूनचे त्यांचे आभार मानतो. पुरंदर तालुक्यातल्या सर्वच काँग्रेस जनांचे या ठिकाणी मनापासूनचे आभार मानतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार आमच्या सुप्रियाताईंना आपण सहकार्य करण्यासाठी पुढे आलेला.